नमस्कार. एक मे महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या आपणास खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आम्हाला अभिमान आहे आम्ही महाराष्ट्रीयन असण्याचा. आम्हाला गर्व आहे मराठी भाषेचा. आम्ही जपतो आमची संस्कृती. आमची निष्ठा आहे महाराष्ट्राच्या मातीशी. आमची निष्ठा आहे महाराष्ट्राच्या मातीशी. ज्या मातीवर आपण उभे आहात ती माती अशी साधीसुधी नाही आहे, तर ती संघर्षाची साक्ष देणारी एक पावनभूमी आहे. एक मे महाराष्ट्र दिन आपण का साजरा करतो, त्यामागील इतिहास काय, याचा आपण परामर्श घेऊयात. एकोणीसशे छप्पन्न रोजी केंद्र सरकारने भाषेनुसार प्रांताची रचना केली, राज्यांची निर्मिती केली आणि त्यामध्ये बॉम्बे राज्य स्थापन केले. आणि या बॉम्बे राज्यांमध्ये मराठी भाषिक आणि गुजराती भाषिक होते. तर मराठी भाषिकांमध्ये एक वेगळं स्वतंत्र राज्य पाहिजे असा धगधगत्या भावना होत्या आणि त्यानुसार ते एकजूट झाले आणि त्यांनी संघर्ष केला. तेव्हा महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि त्याचबरोबर गुजरात राज्याचीही निर्मिती झाली. मग एक मोठा ऐरणीचा प्रश्न की मुंबई कोणाची, तर त्यावेळचं सरकार यांचा कल होता गुजराती भाषिकांबरोबर. तेव्हा महाराष्ट्रीयन लोकांनी सर्व एकत्र झाले आणि त्यामध्ये सर्व नेते, कामगार, शेतकरी, साहित्यिक, पत्रकार, शाहीर सगळ्यांनी एकत्र येऊन एकशे पाच हुतात्म्यांनी आपलं बलिदान केलं. तेव्हा कुठे जाऊन मुंबई ही महाराष्ट्रात विलीन झाली आणि संयुक्त महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्राची निर्मिती झाली. आज आज आपला महाराष्ट्र अतिशय समृद्ध आहे. औद्योगिक क्षेत्रात त्याने प्रगती केलेली आहे. त्यानंतर कृषी क्षेत्रात त्याची भरभराट झालेली आहे. शैक्षणिक संस्था, आरोग्यसेवा, पर्यटन स्थळे यामध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे. मुंबई मुंबई महाराष्ट्राचीच नव्हे तर भारताची आर्थिक केंद्र आहे. तसेच पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नागपूर ही शहरे औद्योगिक आणि व्यापारामध्ये भरभराटीस आली. आज महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरासुद्धा तशीच तेजस्वी आहे. तुकाराम महाराजांचे अभंग आणि श्री शिवछत्रपती महाराजांचे स्वराज्याचे स्वप्न तसेच क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा ध्यास घेतला होता. संत गाडगेबाबांनी आपल्या संकीर्तनातून समाजाचे प्रबोधन केले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहिले होते. आणि आणि अशी ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि आज महाराष्ट्रातील शेतकरी प्रामाणिकपणे राबतो आहे आणि कामगार हा निष्ठेने काम करत आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्राची अशी ओळख आहे, कष्ट, प्रामाणिकपणा आणि स्वाभिमानी अशी ही भूमी आहे. आणि या भूमीमध्ये आपली भूमिका काय असावी, तर पर्यावरणाचं आपण रक्षण केलं पाहिजे, महिलांचे सक्षमीकरण केलं पाहिजे, शिक्षणाचा प्रसार केला पाहिजे, समाजात समता आणली पाहिजे, तसेच अभिमानाने आपली मराठी संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. तेव्हाच तेव्हाच या महाराष्ट्र दिनी महाराष्ट्राच्या चरणी आपण वाहिलेल्या आदराने फुला फुलेही ठरतील. लक्षात आलं? आणि म्हणून आज आपण प्रण करूयात की आपण महाराष्ट्राची प्रगतीसाठी एक जबाबदार नागरिक म्हणून सतत कार्यरत राहूया. आणि शेवटी मी चारोळी म्हणते आहे की माझा माझा महाराष्ट्र माझा, माझा माझा महाराष्ट्र माझा, मनोमनी वसला शिवाजी राजा. वंदिते मी भगव्या ध्वजाला, वंदिते मी भगव्या ध्वजाला, गरजतो गरजतो महाराष्ट्र माझा, गरजतो गरजतो महाराष्ट्र माझा. धन्यवाद.